नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मध्य आशियातील अझरबैजान या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. अझरबैजानचा इतिहास सुमारे इसवी सन पूर्व 7व्या त्या 8व्या शतकापासून सुरू होतो. त्या काळात तेथे अल्बानियन कोकेशन वंशाचे लोक हे ईशान्य भागात राहत होते. या अल्बानियन लोकांचा युरोपमधील अल्बानियन लोक देशाशी कोणताही संबंध नाही. हे अल्बानियन लोक कॉकेशियन पर्वतरांगांमध्ये वसलेले होते, तिथे त्यांचे राज्य होते. तसेच दक्षिण भागात ह्या सिथियन या इराणी साम्राज्याची सत्ता होती. कालांतराने तेथे इराणी मीडियन साम्राज्य व नंतर हकामनिड या इराणी साम्राज्याची सत्ता स्थापन झाली. हकामनिड फारसी साम्राज्याने मध्य आशियातील बहुतांश प्रदेशावर आपली सत्ता स्थापन केलेली होती. हकामानिड साम्राज्याने आपल्या साम्राज्याचे छोटे छोटे विभाग केले होते. त्या प्रत्येक प्रांताचा एक सुभेदार म्हणजे क्षत्रप नेमलेला होता. क्षत्रप म्हणजे तो त्या प्रांताचा किंवा राज्याचा राज्यपाल होता. अत्रोपनीत किंवा या राज्याच्या नावावरून या देशाला अझरबैजान हे नाव पडले. अत्रोपात या त्या प्रांताच्या सुभेदाराने च्या नावावरून त्या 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 नावाच्या अपभ्रंशावरून अझरबैजान हे नाव पडले. अझरबैजानवर कालांतराने पार्थियन व सासेनियन साम्राज्याची सत्ता आली होती. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात अत्रोपने या राज्याची स्थापना झालेली होती. इसवी अत्रोपात या राजाची कारकीर्द इसवी सन पूर्व 370 ते 320 या कालखंडात होती. इसवी सनाच्या सातव्या शतकात तेथे अरबांनी आक्रमण केले. अरबांनी आक्रमण करून तेथे इस्लाम धर्माचा प्रसार केला. त्यापूर्वी तेथे ख्रिश्चन धर्माचा प्रसार झालेला होता. सुमारे 200 वर्ष अरबांच्या 3 घराण्यांनी तेथे राज्य केले. कालांतराने पार्थियन ससेनियन साम्राज्यांनी अझरबैजानच्या उत्तर व दक्षिण भागात अनुक्रमे आपली सत्ता स्थापन केली. तसेच इसवी सन 1000 साली सेल्युसिड तुर्कांनी अझरबैजानवर आक्रमण केले व आपली सत्ता तेथे स्थापन केली.
व तेथील फारसी संस्कृतीचा ते भाग बनले. अझरबैजानवर फारसी म्हणजे इराणी संस्कृतीचा पगडा होता. तेथे स्थायिक झालेले सेल्युक तुर्क हे त्या संस्कृतीचा एक भाग बनले होते. अझरबैजानची भाषा ही तुर्क वंशाची भाषा आहे व तेथे फारसी साहित्याचा मोठा प्रभाव तिथे पडलेला आहे. तुर्की भाषेतील साहित्यातील काही प्रसिद्ध कवी व लेखक हे अझरबैजानमधील होते. अझरबैजानमधील भाषेची लिपी ही तुर्किश भाषेशी साधर्म्य साधणारी आहे व अझरबैजानवर इसवी सन 1200 साली मंगोलांनी आक्रमण केले व चंगेझखानच्या मुलाने तिथे काही काळ राज्य केले. नंतर 13व्या शतकात तैमूर लंगाने तेथे आक्रमण करून लुटालूट केली व तेथील शहरे बेचिराख करून टाकली. इसवी सनाच्या 14व्या शतकात तेथे सफाविड या इराणी साम्राज्याने पुन्हा आपले पाय रोवले व तेथील सुन्नी इस्लाम मानणाऱ्या लोकांना शिया इस्लाममध्ये धर्मांतरित केले. त्यांचा पंथ बदलला व ज्यांनी या बदलण्याला विरोध केला त्यांची हत्या केली. इसवी सनाच्या 14व्या शतकात ही घटना घडलेली होती. इसवी सनाच्या 17व्या शतकात ऑटोमन तुर्कांनीही तिथे आक्रमणे केलेली होती. काही काळ त्यांचे रशियन साम्राज्याबरोबरही या अझरबैजानमधील तुर्कांचे तसेच पर्शियन लोकांचे, फारसी लोकांचे संघर्ष होत होते. इसवी सनाच्या 18व्या शतकात 1803 ते 1814 तसेच 1826 ते 1828 अशी दोन युद्धे फारसी इराणी साम्राज्याबरोबर त्यांची झालेली होती. रशियन साम्राज्याबरोबर त्यांची युद्धे झालेली होती. त्याच्यानंतर त्या रशियाने त्यांचा पाडाव केला व कॉकेशस पर्वतरांग व अझरबैजानवर आपली सत्ता स्थापन केली. अझरबैजान हा रशियन साम्राज्याचा एक भाग बनला. तेथे प्रशासनावर सत्ता ही अझरबैजानी लोकांवर ही रशियन व आर्मेनियन लोकांची होती. त्यामुळे तेथील जनतेत असंतोष वाढत चाललेला होता. तेथील जनता दारिद्र्य जीवन कंठत होती. काही काळाने तेथे आर्थिक विकास सुरू झाला. 1880 साली तेथे रेल्वे मार्गाचे जाळे विणण्यात आले. औद्योगिकीकरणास सुरुवात झाली. 1918 साली रशियन राज्यक्रांतीमुळे रशियन सम्राटाची म्हणजेच झारची सत्ता उलथवून टाकण्यात कम्युनिस्टांना यश आले. त्यानंतर मेन्शेविक व त्याच्या जागी बोल्शेविक सत्ता रशियामध्ये स्थापन झाली व याचा फायदा घेऊन अझरबैजानने आपले स्वातंत्र्य घोषित केले. पण हे स्वातंत्र्य काही काळच टिकले. 1920 साली रशियामध्ये नवीन स्थापन झालेल्या कम्युनिस्ट सोव्हिएत संघराज्याने आक्रमण करून अझरबैजानवर आपले वर्चस्व स्थापन केले. अझरबैजान हा सोव्हिएत संघराज्याचा एक घटक बनला. 1991 सालापर्यंत अझरबैजान हा सोव्हिएत संघराज्याचा एक भाग होता. 1991 साली अझरबैजानला स्वातंत्र्य मिळाले. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.